प्रश्न आणि शंका. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघात झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि अनेक शंकाही विचारल्या गेल्या. त्यात अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्याच दिवशी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अपघातावर शंका उपस्थित केली. त्यानंतर स्वतः शरद पवार यांनी हा निव्वळ अपघात आहे असं स्पष्टीकरण दिलं. एका बाजूला अपघातामागच्या कारणांची चौकशी, तपास सुरू झाला, दुसऱ्या बाजूला राजकीय घडामोडी सुरू झाल्या. पण या सगळ्यात काही प्रश्न आणि शंका मात्र अजूनही विचारल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari यांनी सुद्धा ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केले आहेत. तसंच ते सामान्य नागरिकांनी आणि राष्ट्रवादीच्या इतर कार्यकर्त्यांनी सुद्धा उपस्थित केलेत. पण हे प्रश्न आहेत काय, कुठल्या प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत आणि कुठले प्रश्न अनुत्तरित राहत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 28 जानेवारीला अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्याच दिवशी या अपघाताची चौकशी सुरू झाली. AAIB आणि DGCAची पथकं घटनास्थळी दाखल झाली. महाराष्ट्र सरकारने अजित पवारांच्या मृत्यूबद्दल दाखल करण्यात आलेल्या ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्टची चौकशी करण्याचं काम CIDकडे सोपवले. अशातच सोमवारी 2 फेब्रुवारीला सकाळी अपघातग्रस्त विमानाचे अवशेष तपासासाठी नेण्यात आले आहेत. थोडक्यात एका बाजूला चौकशी आणि तपास वेगाने सुरू आहे, पण या सगळ्यात काही शंका, काही प्रश्न चर्चेत आलेत आमदार amol mitkari यांच्या ट्विटमुळे. मिटकरींनी केलेल्या पोस्टमध्ये एकूण 5 प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यातले पहिले 2 प्रश्न आहेत, अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले, 6वी व्यक्ती कुठे गेली? आता हा प्रश्न आला कुठून? तर 28 जानेवारीच्या सकाळी अजित पवारांचा अपघात झाला. त्यानंतर या अपघाताबद्दलची अधिकृत माहिती देण्यात आली ती DGCA कडून. सुरुवातीला बातम्यांमधून सांगण्यात आलं की या विमानात अजित पवारांसह एकूण 6 जण होते अशी माहिती DGCAने दिली आहे. त्यानंतर आणखी एक बातमी आली, विमानात असलेल्या 6 जणांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. हिंदी, मराठी आणि इंग्रजी अशा सगळ्याच माध्यमांनी या बातम्या दिल्या होत्या. पण त्यानंतर काहीच वेळाने अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानात 5 जण असल्याची माहिती समोर आली. यासाठी दाखला देण्यात आला पॅसेंजर मॅनिफेस्टचा. यात विमान कुठून कुठे उड्डाण करणार आहे आणि विमानात कोण कोण प्रवासी आहेत याची नोंद केलेली असते. यानुसार विमानात 5च प्रवासी होते. अजित पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, flight attendant Pinky Mali, pilot in command Sumit Kapoor आणि फर्स्ट ऑफिसर शांभवी पाठक असे 5 जण प्रवास करत होते. स्वतः DGCAने सुद्धा 28 जानेवारीच्या संध्याकाळी 4 वाजता अपघाताची माहिती देणारं ट्विट केलं. तेव्हा फ्लाईटमध्ये 5 जण होते, ज्यात 2 क्रू मेंबर्सचा समावेश होता असं सांगितलं. म्हणजेच अधिकृतपणे जी माहिती देण्यात आली त्यानुसार विमानात 5 प्रवासीच होते. 6व्या प्रवाशाचा प्रश्न निर्माण झाला तो DGCAच्या हवाल्याने विमानातल्या 6 जणांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती देण्यात आल्याने. आता विमानाने उड्डाण करण्याच्या आधीची जी कागदपत्र आहेत त्यानुसार अधिकृतपणे विमानात 5 जण होते हे स्पष्ट होतं. अशावेळी 6वी व्यक्ती कुठे गेली हा प्रश्न रद्द ठरतो. पण पहिल्यांदा 6 मृत्यूची माहिती का देण्यात आली? DGCAकडे अधिकृत माहिती नव्हती का अशी शंका विचारली जात आहे.
टेक ऑफ आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग विसंगती का असा प्रश्न मिटकरी विचारत आहेत तो यामुळेच. जर नोंद होती तशी कागदपत्र सुद्धा आहेत, मग विसंगती का आहे? ही DGCA कडून माहिती देण्यात झालेली चूक होती की माध्यमांच्या बातम्यांमध्ये वाढलेला आकडा होता, हे प्रश्न आहेतच. अमोल मिटकरींनी विचारलेला चौथा प्रश्न आहे, एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचे जे फोटो समोर आले त्यामध्ये विमानाच्या तुटलेल्या आणि अर्धवट जळालेल्या सीटजवळ कागद पडलेले होते. ज्या माळरानावर विमान कोसळलं होतं तिथेही मोठ्या प्रमाणावर कागद होते. चर्चेत आलेली गोष्ट म्हणजे कागद जळालेले नव्हते. मुळात विमान अपघातात कागद जळत नाही यामागे काही कारण आहेत. विमान अपघातात आग एकसारखी पसरत नाही. जिथे इंजिन असतं तिथं प्रचंड तापमान वाढतं, तर इंजिन नसलेल्या भागात फक्त उष्णता वाढते, धूर येतो. कागद पेटण्यासाठी उष्णता आणि ऑक्सिजन दोन्ही लागतं, पण विमान अपघातात धूर दाट असला तरी ऑक्सिजन कमी असतो, त्यामुळे कागदाला काही प्रमाणात झळ बसते, पण कागद पेट घेत नाही. त्यात अजित पवारांच्या विमानात असलेले कागद हे बऱ्यापैकी फाईल्स कव्हर्समध्ये होते, काही शासकीय कागद होते. अशा वेळी कागदाला थेट झळ लागत नाही, कारण बाहेरची कव्हर्स कागदाला झळ बसवण्यापासून वाचवतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विमानाला भीषण आग लागत असली तरी ती आग फार वेळ राहत नाही, तर काही मिनिटांनी विझते. कागदाने पेट घ्यायला किंवा कागद जळायला सततची उष्णता लागते, ऑक्सिजन सुद्धा लागतो, त्यामुळे सहसा विमान अपघातात कागद पेट घेत नाही. याआधी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात सुद्धा मृतदेहांची प्रचंड भीषण अवस्था होऊन सुद्धा भगवद्गीता न जळाल्याची चर्चा झाली होती, तेव्हाही हीच कारणं पुढे आली होती. त्यात अपघात झाल्यानंतर जो स्फोट झाला त्यात विमानातून सीट बाहेर पडलं, इतर पार्ट पूर्ण वेगळे झाले, त्यामुळेच कागद सुद्धा या स्फोटावेळीच बाहेर पडल्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना आगीची झळ पोहोचलीच नाही. मिटकरींनी उपस्थित केलेला पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे एवढ्या वेळा पायलट का बदलण्यात आले? अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचे मुख्य पायलट होते सुमित कपूर. सुमित कपूर यांना 16,000 फ्लाइंग अवर्सचा अनुभव होता. ते लिअरजेट 45 या विमानाचे एक्सपर्ट म्हणून ओळखले जायचे. कपूर मूळचे दिल्लीचे, पण त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड फारसा चांगला नव्हता. 2 वेळा फ्लाईट आधी अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह आल्याने त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. पण मागच्या 5 वर्षांपासून ते VSR कंपनीमध्ये काम करत होते. गुरुवारी 29 जानेवारीला दिल्लीच्या पंजाबी बाग भागात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या मित्रांनी असा दावा केला की त्या दिवशी सकाळी अजित पवारांचं विमान उडवण्याची जबाबदारी ही दुसऱ्या पायलटवर होती, पण तो पायलट ट्रॅफिकमध्ये अडकला आणि त्यानंतर VSR कंपनीकडून सुमित यांना अजित पवारांच्या विमानाचं सारथ्य करण्यास सांगण्यात आलं. उड्डाणाच्या अगदी काही तास आधी सुमित यांना आपण पायलट असणार आहोत याची माहिती समजली आणि त्यानंतर त्यांनी उड्डाण केलं असा दावा त्यांच्या मित्रांनी केला आहे. आता यामुळे साहजिकच प्रश्न विचारण्यात आले. सुमित कपूर यांचं ट्रॅक रेकॉर्ड खराब होतं तरी त्यांना VVIP असलेल्या अजित पवारांच्या विमानाचं उड्डाण करण्याची जबाबदारी ते सुद्धा अगदी ऐनवेळी का देण्यात आली? त्यातही जर नियोजित पायलट ट्रॅफिकमध्ये अडकला होता तर आतापर्यंत हा पायलट किंवा या पायलटचं नाव समोर का आलं नाही? आणि एवढ्या सकाळी कुठल्या ट्रॅफिकमध्ये पायलट अडकला होता? फक्त एकच पायलट चेंज करण्यात आला की दोन्ही पायलट चेंज करण्यात आले होते, असेही प्रश्न पुढे आलेत. पण ही शंका वाढण्याचं आणखी एक कारण आहे अजूनही कॅप्टन सुमित कपूर यांच्या निवासस्थानी कुठल्याही नेत्याने न दिलेली भेट, त्यांचे मित्र वगळता त्यांच्या कुटुंबियांकडून न आलेली प्रतिक्रिया. पिंकी माळी, विदीप जाधव यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट नेत्यांनी घेतली. अगदी शांभवी पाठक यांच्याही घरी काही नेते गेले, पण तसं सुमित कपूर यांच्यासोबत का घडलं नाही? हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी नेत्यांनी त्यांच्या घरी का भेट दिली नाही, हा प्रश्न अनुत्तरित आहे. थोडक्यात काय तर अमोल मिटकरींनी उपस्थित केलेल्या काही प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत तर काही प्रश्न अनुत्तरित आहेत. धूर नव्हता पण धोका होता. या घटनेतील 100% सत्य समोर यावे. अजितदादांचा 100% घात झाला असून आपण शेवटपर्यंत लढा देणार असून मे महिन्यात याबद्दल सविस्तर भूमिका मांडणार आहे असं मिटकरी माध्यमांशी बोलताना म्हणाले. तर त्यांनी केलेल्या एक्स पोस्टमधून प्रश्न विचारणं म्हणजे अफवा नाही असं म्हणत ही सत्याच्या शोधाची सुरुवात आहे असंही मिटकरी म्हणाले आहेत. त्यामुळे आता एका बाजूला या सगळ्यात सुरू असलेली चौकशी, हाती लागलेला ब्लॅक बॉक्स आणि दुसऱ्या बाजूला अनुत्तरित असलेले प्रश्न, यातून नेमकं काय समोर येणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे.